नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon I A S अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे तो थोडा इंटरेस्टिंग विषय आहे आणि स्पेस टेक्नॉलॉजी संदर्भात इथं आपण भाष्य करणार आहोत. त्यामध्ये विशेष करून जे आपले भारतीय वंशाचे अंतराळवीर आहे sunitawilliams आणि दुसरे जे त्यांचे सहकारी अंतराळवीर आहे बॅरी विल्मोर, हे मागच्या अडीच महिन्यापासून इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर अडकून पडलेले आहेत. आता अडकून पडण्याचं कारण असं आहे की ते ज्या स्पेसक्राफ्टनं इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर गेले होते तर त्या स्पेसक्राफ्टचं नाव होतं बोईंग स्टारलायनर. आता बोईंग कंपनीनं त्यांचा एक स्पेसक्राफ्ट बनवलेला होता आणि त्या स्पेसक्राफ्टच्या माध्यमातून ते तिथे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर गेले आणि त्यांचं जे मिशन होतं ते आठ दिवसांचं मिशन होतं, म्हणजे आठ दिवसानंतर ते परत पृथ्वीवर परतणार होते. पण त्या यानामध्ये काही तांत्रिक बिघाड झाल्यामुळे त्याला पृथ्वीवर परतणं शक्य झालं नाही. तर अशा परिस्थितीत मागच्या अडीच महिन्यापासून हे जे दोन अंतराळवीर आहेत हे दोन अंतराळवीर इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर अडकून पडलेले आहेत. तर अशा परिस्थितीत आता नासा जी आहे, नासानं अजून एक दुसरी एक प्रायव्हेट कंपनी आहे, त्याचं नाव आहे spacex. या स्पेसएक्सचं एक यान आहे, त्याचं नाव आहे क्रू ड्रॅगन. तर यांनी हे स्वतः डेव्हलप केलेलं आहे. तर या क्रू ड्रॅगनच्या माध्यमातून या दोन अंतराळवीरांना पृथ्वीवर परत आणण्याची मोहीम आता नासा आणि spacex ही जी कंपनी आहे ही आखत आहे. जवळपास असं म्हटलं जात आहे की या दोन अंतराळवीरांना पृथ्वीवर परत आणण्यासाठी जवळपास फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. म्हणजे आतापासून लगभग पाच महिने त्यांना अजून तिथं वाट पाहावी लागणार आहे. तर अशा परिस्थितीत आपण बघून घेणार आहोत की हे जे बोईंग स्टारलायनर आहे हे काय होतं आणि क्रू ड्रॅगन जे आहे हे क्रू ड्रॅगन कसं काम करतं आणि कशा पद्धतीनं त्याच्या त्याची रचना आहे. तर सर्वप्रथम जे मी तुम्हाला आता सांगितलं की sunitawilliams आणि बॅरी विल्मोर हे जे दोन अंतराळवीर आहे हे दोन अंतराळवीर तिथं अडकून पडलेले आहे. कोणत्या स्पेसक्राफ्टच्या माध्यमातून ते तिथं गेले होते? तर बोईंग स्टारलायनर हे जे स्पेसक्राफ्ट आहे याच्या माध्यमातून हे दोन अंतराळवीर कुठे गेले होते? इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर गेले होते. यांची जी मोहीम होती ती आठ दिवसांची मोहीम होती, पण तांत्रिक बिघाड झाल्यामुळे ते तिथं अडकून पडले. तर बेसिकली बघा विद्यार्थी मित्रांनो की हे जे आहे हे स्पेसक्राफ्ट आहे, हे बोईंग स्टारलायनरचं स्पेसक्राफ्ट आहे. हे दोन भागामध्ये विभागले गेले आहे. आता दोन भाग म्हणजे कोणते? तर याचा वरचा जो भाग असतो याला क्रू मॉड्यूल म्हणतात. क्रू मॉड्यूल म्हणजे काय की तिथं जे अंतराळवीर आहे ते अंतराळवीर तिथं बसू शकतात. तर जवळपास याची जी कॅपॅसिटी आहे ती सात अंतराळवीरांना हा हा कॅरी करू शकतो, म्हणजे हा पृथ्वीवरून इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर नेऊ शकतो. आणि दुसरे याचं जे खालचं मॉड्यूल आहे याला सर्व्हिस मॉड्यूल म्हणतात, म्हणजे याच्यामध्ये कार्गो, त्यांचं टॉयलेट वगैरे जे काही आहे त्या पूर्ण ज्या अटॅच गोष्टी आहेत त्या सर्व्हिस मॉड्यूलमध्ये असतात. थोडं अजून एलॅबोरेटिव्ह स्ट्रक्चर तुम्हाला या इमेजमध्ये दिसेल. तर हे जे आहे हे पूर्ण बोईंग स्टारलायनर याचा वरचा जो भाग आहे याला क्रू मॉड्यूल म्हणतात. तर जवळपास याची जी कॅरिंग कॅपॅसिटी आहे म्हणजे हा सात अंतराळवीरांना किंवा ॲस्ट्रॉनॉट्सना पृथ्वीवरून आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवर नेऊ शकतो. आणि हे सर्व्हिस मॉड्यूल असतं जे खाली असतं त्याला थ्रस्टर आणि रेडिएटर्स देखील अटॅच असतात. आता थ्रस्टर म्हणजे काय? थ्रस्टर म्हणजे हे बेसिकली त्याचे मुवमेंट कंट्रोल करायसाठी हे थ्रस्टर तिथं लावले जातात. तर अशा पद्धतीने बोईंग स्टारलायनरची रचना आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की बोईंग स्टारलायनर किंवा बोईंग ही जी कंपनी आहे ही एअरप्लेन बनवण्यामध्ये तिचं खूप मोठं नाव आहे. जे स्पेसक्राफ्ट आहे त्यांनीच डिझाईन केलं होतं, ज्याचं नाव त्यांनी ठेवलं होतं बोईंग स्टारलायनर. तर अशा पद्धतीनं त्याचं एक टेस्टिंग म्हणून हे जे दोन अंतराळवीर आहे हे तिथं इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर गेले होते, पण ही टेस्टिंग त्यांची असफल राहिलेली आहे. तर अशा परिस्थितीत सध्या नासा आणि spacex हे क्रू ड्रॅगन हे स्पेसक्राफ्ट लॉन्च करण्यापूर्वी अनेक गोष्टींवर काम करत आहे. तर बेसिकली आता याच्यामध्ये कधी कधी करायचं आहे, काय करायचं आहे याच्यावर देखील त्यांचं डिस्कशन चालू आहे, पण एक टेंटेटिव्ह जी डेट आहे ती त्यांनी दिली आहे ती फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची दिलेली आहे. तर आता क्रू ड्रॅगन म्हणजे काय हे आपण इथं शॉर्टमध्ये बघूया. तर क्रू ड्रॅगन हे spacex कडील ड्रॅगन स्पेसक्राफ्टच्या दोन प्रकारांपैकी एक आहे. तर बेसिकली spacex ही जे कंपनी आहे elonmusk नावाची याचे फाउंडर आहे आणि दोन हजार वीस साली हे जे spacex कंपनीचं ड्रॅगन क्रू ड्रॅगन नावाचं हे जे स्पेसक्राफ्ट आहे तयार झालं आणि तेव्हापासून जवळपास आठ मोहिमा आतापर्यंत इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर या spacex च्या माध्यमातून तिथं झाल्या आहे. आणि ही जी मोहीम आता होणारी आहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये ही आहे या यानामार्फत नववी मोहीम तिथं असणार आहे. तर हे लक्षात ठेवा. तर या ह्या spacex कंपनीनं हे ड्रॅगन स्पेसक्राफ्ट दोन प्रकारचे ड्रॅगन ड्रॅगन स्पेसक्राफ्ट बनवलेले आहे. एक आहे क्रू ड्रॅगन स्पेसक्राफ्ट आणि दुसरा आहे कार्गो ड्रॅगन स्पेसक्राफ्ट. spacex च्या या स्पेसक्राफ्टने आधीही अंतराळवीरांशिवाय आणि अंतराळवीरांसह असे दोन्ही प्रकारचे उड्डाणं केलेली आहे. म्हणजे एक प्रकारचं ट्रस्टेड यान याला आपण म्हणू शकतो. हे स्पेसक्राफ्ट पुन्हा वापरण्यायोग्य आहे. सर्वात महत्त्वपूर्ण की आजकाल ज्या प्रकारचे स्पेसक्राफ्ट डेव्हलप केले जात आहे, even NASA, ISRO, SpaceX, Boeing यांच्या मार्फत हे सगळे स्पेसक्राफ्ट रियुजेबल आहे. त्याच पद्धतीनं जे लॉन्च व्हेकल असतात ते लॉन्च व्हेकल सुद्धा रियुजेबल लॉन्च व्हेकलची टेक्नॉलॉजी भारताकडे आलेली आहे आणि विविध देशांमध्ये तिथं आहे. स्पेसक्राफ्टचा दुसरा प्रकार जो आहे त्याला म्हणतात कार्गो ड्रॅगन. आता कार्गो ड्रॅगन काय करेल तर फक्त कार्गोला नेणं आणणं करेल, म्हणजे जे सामान इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर लागतं त्यांनाही नेण्याचं काम करतं. त्यांच्या नावाप्रमाणे क्रू ड्रॅगन प्रामुख्याने अंतराळवीरांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर नेते आणि कार्गो ड्रॅगन अंतराळ स्थानकावर मालाचा पुरवठा तिथं करते. आता हे बघा, याची रचना सेम जसं बोईंग स्टारलायनर आहे तशाच पद्धतीचं हे स्पेसक्राफ्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. हे सुद्धा दोन भागामध्ये विभागल्या गेलेले आहे. याचा वरचा जो मॉड्यूल असतो त्याला क्रू मॉड्यूल म्हणतात आणि खालचा जो भाग असतो त्याला ट्रंक मॉड्यूल असं म्हटलं जातं. ठीक आहे. आता बेसिकली हे जे दोन प्रायव्हेट कंपनी आहे, एक बोईंग आणि दुसरं spacex, या कंपनींना हा कॉन्ट्रॅक्ट कसा मिळाला तर दोन हजार अकरा साली जे नासानं काय केलं, स्पेस शटल प्रोग्राम त्यांचा संपल्यानंतर अंतराळ स्थानकाकडे नेणारी उड्डाणे अमेरिकन कंपन्यांकडे सोपविण्याचा नासाच्या योजनेचा एक भाग म्हणून spacex ने क्रू ड्रॅगन लॉन्च केले आहे. तर बेसिकली दोन हजार चौदा साली नासानं हा जो टेंडर आहे म्हणजे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर अंतराळवीरांना ने आण करणं आणि त्यांचा कार्गोचा पुरवठा करणं यासाठी दोन कंपन्यांची निवड केली आणि या दोन कंपन्यांमध्ये एक आहे बोईंग कंपनी आणि दुसरी आहे spacex कंपनी. यांनी या दोन्ही खूप प्रख्यात कंपनी आहे विद्यार्थी मित्रांनो. तर याच्यामध्ये बोईंगचं स्टारलायनर स्पेसक्राफ्ट होतं आणि spacex कंपनीचं क्रू ड्रॅगनचं हे स्पेसक्राफ्ट आहे. क्रू ड्रॅगनची I S S मधील पहिली मोहीम दोन हजार वीस मध्ये झाली होती. या मोहिमेत चार अमेरिकन आणि जपानी अंतराळवीरांना अंतराळ स्थानकावर नेण्यात आले होते. या यानाने आतापर्यंत म्हणजे या जे spacex कंपनीचं क्रू ड्रॅगन हे स्पेसक्राफ्ट आहे याच्या जवळपास आठ ज्या फेऱ्या आहेत त्या झालेल्या आहेत आणि ही जी फेरी आता राहणार आहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मधली ती नववी फेरी राहणार आहे. आता याचं वैशिष्ट्य काय आहे म्हणजे क्रू ड्रॅगन एक प्रकारे आपण म्हणू शकतो की बोईंगच्या तुलनेमध्ये हे खूप सक्सेसफुल स्पेसक्राफ्ट तिथं आता येत आहे आणि याचं ज्या प्रकारे हे कार्य करतं त्या प्रकारे येत्या काळात या spacex कंपनीचा दबदबा तिथं आंतरराष्ट्रीय लेवलवर स्पेस एक्सप्लोरेशनमध्ये तिथं आता दिसून येणार आहे. आता क्रू ड्रॅगनमध्ये एक पुन्हा वापरता येण्याजोगा स्पेस कॅप्सूल आहे आणि दुसरा खालचा जो भाग आहे त्याला ट्रंक मॉड्यूल म्हणतात. म्हणजे दोन भागामध्ये हे क्रू ड्रॅगन स्पेसक्राफ्ट आहे, डिवायडेड आहे. स्पेस कॅप्सूलमध्ये सोळा ड्रॅको थ्रस्टर्स आहेत जे यानाला चालवतात. प्रत्येक ड्रॅको थ्रस्टर्सचा व्हॅक्यूम नव्वद पाऊंड इतकी शक्ती निर्माण करण्यात सक्षम आहे. आता जे ट्रंक असतं त्या ट्रंकमध्ये काय, ट्रंकमध्ये सौर पॅनल, हीट रिमूव्हल रेडिएटर्स, कार्गोसाठी जागा व आपत्कालीन परिस्थितीत स्थिरता प्रदान करण्यासाठी पंख आहेत. हे स्पेसक्राफ्ट पुन्हा वापरता येण्याजोगं येण्याजोगं spacex ने विकसित केलेल्या फॅल्कॉन नऊ द्वारे अंतराळात प्रक्षेपित केले जाते आणि हे यान स्वयंचलितपणे I I S वर उतरते. I S म्हणजे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन वर, ठीक आहे, I S S पाहिजे होतं. तर बेसिकली हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो की फाल्कॉन नाईन हे जे आहे याला लॉन्च व्हेकल म्हणतात. ठीक आहे, म्हणजे ज्या रॉकेटच्या माध्यमातून हे स्पेसक्राफ्ट काय केलं जातं, वरती सोडण्यात येतं. तर हे जे रॉकेट आहे फॉल फॅल्कॉन नाईन याला लॉन्च व्हेकल म्हणतात. हे हे देखील कसं आहे, रियुजेबल लॉन्च व्हेकल आहे, आर एल व्ही म्हणतात त्याला, रियुजेबल लॉन्च व्हेकल. तर जेव्हा अंतराळवीरांना पृथ्वीवर परत जाण्याची आवश्यकता असते तेव्हा अंतराळयान I S S वरून अनडॉक होते. तर बेसिकली विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा कोणतंही स्पेसक्राफ्ट इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर जातं तर तेव्हा ते स्पेसक्राफ्ट आणि इंटरनॅशनल स्पेस स्टेशन हे एकमेकांना चिपकतं, त्या प्रोसेसला डॉकिंग प्रोसेस म्हणतात. आणि जेव्हा हे स्पेसक्राफ्ट वेगळं होतं म्हणजे पृथ्वीवर यायला तयार होतं तेव्हा त्यांना अनडॉक करावं लागतं, म्हणजे वेगळं व्हावं लागतं, त्या प्रोसेसला अनडॉकिंग म्हणतात. तर डॉकिंग आणि अनडॉकिंग हा जो हे जे शब्द प्रणाली आहे ही स्पेसक्राफ्टच्या संदर्भात तिथं वापरण्यात येते. त्यानंतर त्यांचे ट्रंक कॅप्सूल पासून वेगळे होते. नंतर हे कॅप्सूल थ्रस्टरचा वापर अवकाशयानाचा वेग कमी करण्यासाठी करते, ज्याला डी ऑर्बिट बर्न असे म्हणतात. तर बेसिकली काय होतं विद्यार्थी मित्रांनो, एकदा हे जे स्पेसक्राफ्ट आहे अनडॉक झालं तर अनडॉक झाल्यानंतर काय होतं, याचे दोन पार्ट असतात. एक वरचा क्रू मॉड्यूल असतो ज्याच्यामध्ये अंतराळवीर बसलेले असतात आणि दुसरा असतो ट्रंक मॉड्यूल. तर हा जो ट्रंक मॉड्यूलचा पार्ट असतो पार्ट असतो खालचा तो वेगळा होतो आणि फक्त क्रू मॉड्यूल जो आहे तो पृथ्वीच्या दिशेनं तिथं झेपावतो. आणि पृथ्वीच्या दिशेनं झेपावताना याचे जे काही स्पीड आहे ती कमी करण्यासाठी थ्रस्टरचा वापर करण्यात येतो आणि या वापरण्याच्या प्रोसेसला डी ऑर्बिट बर्न देखील म्हणतात. आता जेव्हा हे कॅप्सूल पृथ्वीच्या आवरणात म्हणजे किंवा पृथ्वीच्या वातावरणात तिथं प्रवेश करतो तर तेव्हा अल्टिमेटली याच्यामध्ये पॅराशूट्स असतात. पॅराशूटचा वापर स्पीड कमी करण्यासाठी करण्यात येतो. तर चार पॅराशूट जे आहे ते त्याच्यामधून वेगळे होतात आणि त्याच्या आधारावर हा समुद्रात येऊन तिथं कोसळतो आणि समुद्रातून मग जहाजाद्वारे या कॅप्सूलला तिथं रिट्रीव्ह करण्यात येतं आणि त्याच्यामधले जे काही ॲस्ट्रॉनॉट्स आहेत त्यांना बाहेर काढून सुरक्षित ठिकाणी त्यांना हलवण्यात येतं. तर अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो हा जो spaceXचा क्रू ड्रॅगन मॉड्यूल आहे हा अशा पद्धतीनं काम करतो. आता इथे बघा की बेसिकली तुम्हाला दाखवण्यात आलेल्या इमेजच्या माध्यमातून की दोन भागामध्ये हा spaceXचा क्रू ड्रॅगन डिवायडेड आहे. वरचा जो भाग आहे याला म्हणतात क्रू मॉड्यूल, खालचा जो भाग आहे याला म्हणतात ट्रंक मॉड्यूल. क्रू मॉड्यूल म्हणजे बेसिकली जे ॲस्ट्रॉनॉट्स आहेत ते इथं बसलेले असतात. याची सुद्धा जी कॅरिंग कॅपॅसिटी आहे ती जवळपास सात ते सात ते आठ ॲस्ट्रॉनॉट हा तिथं कॅरी करू शकतो. तर अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो आपण spaceXचं क्रू मॉड्यूल कसं काम करत आहे, बोईंगचं जे स्टारलायनर आहे ते काय होतं, कशा पद्धतीनं त्याची रचना होती, हे देखील आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या पद्धतीनं नासानं आपले काही कामं प्रायव्हेट कंपनीजना हँडओव्हर केलेलं आहे, त्याच्यातला प्रमुख काम मी इथे सांगितलेलं आहे की इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरून अंतराळवीरांना ने-आण करण्यासाठी स्पेसिफिकली नासानं हे जे कॉन्ट्रॅक्ट आहे कोणाला दिलेलं आहे, दोन कंपन्यांना दिलेलं आहे. एक आहे बोईंग कंपनी आणि दुसरी आहे spacex company. त्याच पद्धतीनं इस्रोनं देखील त्या सॅटेलाइट बनवण्यामध्ये जे काही आता सामग्री लागते ती काही सामग्री इस्रो देखील प्रायव्हेट कंपन्यांमधून तिथं मागवत आहे आणि इस्रोनं देखील स्वतःचा एक प्रायव्हेट आर्म किंवा कमर्शियल विंग डेव्हलप केलेला आहे, त्याचं नाव अँट्रिक्स कॉर्पोरेशन त्यांनी ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो आपण spacex चं जे क्रू ड्रॅगन आहे हे आपण सविस्तर इथे आपण समजलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.